सेलू शहरातील एसबीआयच्या एका कर्मचाऱ्यास तुमच्या नावे कॅनरा बँकेत बोगस खाते उघडून बेकायदेशीर व्यवहार झाला आहे. त्यामुळे मुंबईत पोलिसात तुमच्या नावे गुन्हा दाखल झाला असून सीबीआयकडून वॉरंट निघाले आहे, असे खोटे सांगून सेलू शहरातील एसबीआयचे बँक कर्मचारी गिरीश सोमन यांच्याकडून अज्ञात इसमाने 79,76,000 रुपयाची रक्कम उकळली आहे. या प्रकरणी गिरीश सोमन यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील शास्त्रीनगरात राहत असलेल्या गिरीश दिगंबर सोमन यांचा मोबाईल व्हॉट्सअपवर 16 ते 18 डिसेंबर दरम्यान अज्ञात इसमाने कॉल केला. तुमच्या नावाने बोगस मोबाईल क्रमांक घेण्यात आला असून कॅनरा बँकेत बचत खाते उघडले आहे. त्या खात्यातून गैरव्यवहार करण्यात आले आहेत. याबाबत मुंबई पोलिसात तुमच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमच्या नावाने एसबीआयने वॉरंट देखील बजावले आहे. या वॉरंटची व्हॉट्सअपवर प्रिंट पाठवली व त्यावर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि सीबीआयचे बनावट शिक्के वापरण्यात आले होते. गिरीश सोमन यांची दिशाभूल करून त्यांच्याकडून 79,76,045 रुपये उकळण्यात आले. आपली फसवणूक झाल्याचे गिरीश सोमन यांच्या लक्षात येताच त्यांनी बुधवार 18 डिसेंबर रोजी सेलू पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. त्यावरून अज्ञात मोबाईल धारकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे हे करत आहेत. दरम्यान 6 महिन्यापूर्वी डॉक्टर अशीच फसवणूक झाली होती. शास्त्रीनगर भागात राहणाऱ्या गिरीश सोमन यांना अज्ञात भामट्याने 79,76,000 रुपयाला गंडवले. तर काही महिन्यापूर्वी शास्त्रीनगर शेजारी असलेल्या पारिक कॉलनीमधील एका डॉक्टर पुत्राची 17 लाखापेक्षा जास्त रकमेची फसवणूक झाली होती. त्यानंतर दुसरा प्रकार हा घडला आहे. त्यामुळे सेलू शहरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान सेलू शहरातील शास्त्रीनगरातील फसवणूक झालेल्या गिरीश सोमन हे भारतीय स्टेट बँकेत कार्यरत आहेत. त्यामुळे सोमन यांना बँकिंग व्यवहाराची माहिती असणे स्वाभाविक आहे. शिवाय रिझर्व्ह बँक आणि गृह मंत्रालयसुद्धा अनोळखी कॉलवर वैयक्तिक माहिती देणे टाळण्याचा सल्ला देते. मग बँक कर्मचारी कसा फसला याबाबत सेलू शहरात घडलेल्या या शॉकिंग न्यूजमुळे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.